राजा का देश आणि राजा का गाव, नहीं चलेगा राजीव गांधी तुम्हारा डाव, अशी एक स्लोगन 1989मध्ये मी अलाहाबादला एअरफोर्समध्ये असताना, पोस्टिंगवर असताना ऐकलेली होती. त्या अनुभवानुसार आणि नंतर आम्ही जेव्हा नवी दिल्ली येथील रेसकोर्स एअरफोर्स स्टेशनमध्ये पोस्टिंगला असताना आम्ही त्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण, चौधरी चरण सिंग, मोरारजी देसाई त्यावेळचे प्रधानमंत्री यांच्या लॉनवर, बंगल्याच्या लॉनवर जमा होत असलेल्या समाजामध्ये जाऊन सामील होत असे. त्यामुळे आम्ही त्यांचं जे जवळून निरीक्षण केलेलं आहे. त्यानंतर जेव्हा मी रिटायरमेंटच्या प्रोसिजरमध्ये होतो, मी LLB केलं असल्यामुळे मला थोडा राजकारणामधील खाचाखोचा चांगल्या समजतात, लोकशाही काय असावी हे समजतं. त्यामुळे मी विशेष करून after retirement from Indian Air Force I have taken much interest in politics. राजकारणामधला interest आणि वकिलीचं शिक्षण या दोन पायावर मी महाराष्ट्रातील राजकारणावर लक्ष ठेवून आहे. 2014मध्ये लोकसभा निवडणूक लढवली आणि 2014 नंतर 19मध्ये एक लढवली. 19मधल्या निवडणुकीमध्ये मला सैनिक समाज पार्टीचं तिकीट मिळालं होतं. लोकसभेची आणि विधानसभेची दोन्ही निवडणुका लढवल्या आणि त्यामुळे आणखीन ह्या महाराष्ट्रातील राजकारण, कारण हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याचं सरकार असावं ही संकल्पना घेऊन आम्ही चाललो आहोत. आत्ता जे जे सरकार आहे, देवेंद्र फडणवीस यांचं जे सरकार आहे, हे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चाललेलं दिसत नाही. केवळ बहाणा केला जातो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर सरकार चालवतो आहोत आणि त्यांना कुबड्या घ्याव्या लागल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट असेल किंवा अजित पवार गट असेल, यांच्या कुबड्या घेतलेल्या आहेत आणि यांच्या ह्या त्रिकुटाच्या सरकारामध्ये निर्णय क्षमता पण नाही, कारण जनतेने निवडून दिलेलं आहे. जनतेच्या मतावर तुम्ही सरकारमध्ये बसलेला आहात, कसे का होईना बसलेला आहात, मग जनतेला विश्वासात घेऊन तुम्ही निर्णय घेतले पाहिजे, जनतेच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजे. पण तसं न करता तुम्ही तिघांनी पण दिल्ली वाऱ्या केलेल्या जनतेला माहीत आहे, जनतेने उघड्या डोळ्याने पाहिलं आहे. तुम्ही कोणताही निर्णय घेताना थेट दिल्लीला जाता आणि दिल्लीमधून काय मार्गदर्शन होईल त्याप्रमाणे निर्णय घेता.
<coughs> सैनिक समाज पार्टीचा परिवारवाद हटाओ ही जी मोहीम आहे, त्या मोहिमेअंतर्गत आता आम्ही लक्षात आलं की सुनेत्रा पवार हिला उपमुख्यमंत्रीपद देताना तुम्ही थेट दिल्लीवरून त्याचा इशारा ऐकला आणि तिला उपमुख्यमंत्रीपद दिलं. याच्यामुळं हा काही जनतेच्या हिताचा निर्णय नाही, जनतेच्या लायकीचा विषय नाही, जनतेला मान्य नसलेला विषय आहे. पण तुम्हाला वाटतं की आम्ही सत्तेत आहोत, हम करे सो कायदा, त्यामुळं तसं चालणार नाही. आता सैनिक समाज पार्टीने या महाराष्ट्रातील जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जागृत केलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा समावेश, मावळ्यांच्या वंशजाचा समावेश असणारी सैनिक समाज पार्टी आहे. सैनिक समाज पार्टीने हा सर्व आपला व्यक्तिगत अनुभव आणि समाजाचा अभ्यास केलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे बौद्धिक आंदोलन जे केलं आहे, त्याला महाराष्ट्रातील 13 करोड जनतेचा पाठिंबा मिळत चालला आहे. आणि लवकरच या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास स्पेशल सरकार सत्तेवर बसवण्यासाठी महाराष्ट्रातील 13 करोड जनतेचा बिनशर्त पाठिंबा मिळत चालला आहे. आणि या सरकारमध्ये असलेल्या 90% भ्रष्टाचारी, वंशवादी आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेबाहेर फेकण्याची युद्धनीती तयार केली आहे, रणनीती तयार केली आहे. सैनिक समाज पार्टीने तयार केलेल्या रणनीतीला महाराष्ट्रातील जनता पाठिंबा देत चालली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सैनिक समाज पार्टीचा विजय असो.